Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रात युनियन बँक ऑफ इंडियामध्ये भरती निघालेली आहे. 2691 जागा असणार आहे आणि जॉबचे ठिकाण बघा, पुणे, मुंबई, कोल्हापूर, नाशिक, अमरावती हे असणार आहे. शेवटची तारीख 5 मार्च 2025 असणार आहे अप्लाय करायची. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification Union Bank of India. बघू शकता तुम्ही, engagement of apprentice under Apprentice Act 1961. Online application 19 फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. 5 मार्चपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेली आहे आणि ज्या स्टेटमधनं वेकन्सी आलेली आहे त्या होम स्टेटमधलाच कॅन्डिडेट असावा अशी इथे अट घातलेली आहे. त्यानंतर सगळी एलिजिबिलिटी तुम्ही पूर्ण करता का ते वाचूनच इथे फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे. स्टेट वाईज इथे apprentice age, education, qualification, duration of training, stipend, selection procedure, fee सगळे पॅरामीटर्स इथे फुलफिल करायला हवे. बघा, कॅटेगरी वाईज वेकन्सीज दिलेले आहे. आपण बघूया महाराष्ट्राचं. बघा, 133 अनरिझर्वड आहे, 29 SC, 26 ST, 79 OBC, 29 EWS अशा 296 जागा आहेत. ठीक आहे. आणि 12 PWBD जागा आहेत महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे. बाकी इतर राज्यांमध्ये सुद्धा जागा आहेत. त्यानंतर रिझर्वेशन गाईडलाईन्स जसं गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने दिल्या आहे त्या फॉलो होतील. बघा, 20 कमीत कमी वर्ष आणि 28 वयोमर्यादा असणार आहे जास्तीत जास्त. आणि इथे एज लिमिटमध्ये रिलॅक्सेशन दिलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. त्यानंतर रिझर्वेशनसुद्धा इथे मेन्शन केलेलं आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन मेन्शन केलेलं आहे, ते म्हणजे ग्रॅज्युएट. जॉब प्रोफाईल इथे दिलेलं आहे, ड्युरेशन ऑफ ट्रेनिंग इथे दिलेलं आहे. बघा, 1 वर्ष असणार आहे, स्टायपंड 15,000 रुपये असणार आहे आणि दुसरं तुम्हाला कोणतंच बेनिफिट नसणार आहे. अप्रेंटिसमध्ये बेनिफिट्स अलाउन्सेस नसतात.
सिलेक्शन प्रोसिजर बघा, ऑनलाईन एक्झामिनेशन असणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला फी भरावी लागणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईप टेस्ट असणार आहे ऑनलाईन, त्यात जनरल किंवा फायनान्स अवेअरनेस असणार 25 प्रश्न 25 मार्कासाठी. जनरल इंग्लिश असेल 25 प्रश्न 25 मार्कासाठी. क्वांटिटेटिव्ह आणि रिझनिंग ॲप्टिट्यूड 25 मार्क 25 प्रश्न. कॉम्प्युटर नॉलेज 25 प्रश्न 25 मार्क, 100 प्रश्न 100 मार्कासाठी 1 तास असणार आहे. ठीक आहे. नॉलेज ऑफ लोकल लँग्वेज बघा, लोकल लँग्वेज तुम्हाला आली पाहिजे, जसं महाराष्ट्रात मराठी लँग्वेज तुम्हाला आली पाहिजे. हां, त्यानंतर लोकल लँग्वेज तुमच्या 10वी किंवा 12वी सर्टिफिकेटवर मेन्शन केली पाहिजे. मेडिकल एक्झामिनेशन होईल. फायनल सिलेक्शन बघा, कॉन्ट्रॅक्च्युअल अप्रेंटिसबद्दल इथे दिलेलं आहे. How to apply, तो ऑनलाईन अप्लाय करायचा आहे तुम्हाला ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाऊन. त्यानंतर फीस बघा, जनरल OBCसाठी 800 प्लस GST, सगळ्या फिमेलसाठी 600 प्लस GST, SC/ST कॅन्डिडेटसाठी 600 plus GST, PWBD कॅन्डिडेटसाठी 400 plus GST. Intimation of exam official वेबसाईटवर दिलं जाईल. टेंटेटिव्ह महिना मार्च 2025 असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर रिझल्ट्स वगैरे इथे सगळं व्यवस्थित वाचून घ्या, दिलेलं आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.